हे आम्ही रेन वॉश वॉटर हार्वेस्टिंग जे केले आहे घरी, त्याचे पाणी येत आहे.
दस मिनिट.
सध्या पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे नळसुद्धा दहा बारा दिवसांनी येतो. त्यामुळे ही इथे पाईपलाईन करून आम्ही वापरण्यासाठीचे पाणी, पावसाद्वारे पडलेले पाणी वापरण्यासाठी जमा करीत आहोत. सगळ्यांनी अशा पद्धतीने रेनवॉटर हार्वेस्टिंगचे प्रोजेक्ट आपापल्या घरी करावे, जेणेकरून पावसाचे पडलेले पाणी वाया जाणार नाही.
कमी होगी.
या ठिकाणी बोर घेतलेले आहे. बोरमध्ये सुद्धा हे पाणी जाते. एका पाईपमधून तुम्हाला पाणी गेलेले दिसत असेल आणि दुसऱ्या पाईपमधून पाणी येत नाही. ते पाणी तिकडचे कॉक बंद करून आणि एक कॉक चालू करून इकडे हौदमध्ये आम्ही वापरण्यासाठी जमा करत आहोत.